अतिशय चुरशीच्या झालेल्या हडपसर विधानसभा मतदारसंघातील एम फॅक्टर महत्त्वाचा ठरणार असून ज्यांच्या पाठीशी येथील मराठा, मुस्लिम, माळी, मराठवाडा राहील तोच निवडून येणार अशी परिस्थिती आहे. मनोज जरांगे फॅक्टर चालला तर महायुती धोक्यात येऊन महाविकास आघाडीच्या उमेदवाराला नक्कीच फायदा होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रशांत जगताप महाविकास आघाडीकडून तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार पक्षाचे चेतन तुपे महायुतीचे उमेदवार आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून साईनाथ बाबर तर महादेव बाबर यांच्या पाठिंब्यावर गंगाधर बधे अपक्ष म्हणून आपले नशीब आजमावत आहेत. अतिशय चुरशीच्या झालेल्या निवडणूक प्रचारामध्ये सर्व उमेदवार हायटेक प्रचारात आघाडीवर होते. महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांत जगताप यांच्यासाठी शरद पवार, जयंत पाटील, सुप्रिया सुळे, डॉक्टर अमोल कोल्हे, काँग्रेसचे खासदार इम्रान प्रतापगडी, माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर, दिलीप आबा तुपे, वसंत मोरे यांच्या सभा झाल्या. महायुतीचे उमेदवार चेतन तुपे यांच्यासाठी आमदार योगेश टिळेकर आणि शिवसेना शहर प्रमुख प्रमोदनाना भानगिरे, उपमुख्यमंत्री पवन कुमार यांच्या सभा झाल्या. मनसेचे उमेदवार साईनाथ बाबर यांच्यासाठी राज ठाकरे स्वतः हडपसरच्या मैदानात उतरून त्यांनी सभा घेतली, तर अपक्ष उमेदवार गंगाधर बधे यांच्यासाठी माजी आमदार महादेव बाबर यांनी एकाकी किल्ला लढविला. कात्रजपासून मांजरीपर्यंत पसरलेल्या हडपसर विधानसभा मतदारसंघ पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठा मतदारसंघ असलेल्या मतदारसंघ आहे. या मतदारसंघात मराठा, मुस्लिम, माळी, मराठवाड्यातील मतदारांची संख्या निर्णायक आहे. त्यामुळे या मतदारसंघात एम फॅक्टर फार महत्त्वाचा ठरणार आहे. पाच वर्षात सत्ता असताना केलेली विकास कामे आणि भाजपाचे आमदार योगेश टिळेकर, शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख प्रमोदनाना भानगिरे यांच्यावरच चेतन तुपे यांची मदार आहे. महापौर असताना पुणे शहर आणि हडपसर उपनगरात राबवलेले प्रकल्प, अडचणीच्या काळात शरद पवार यांच्या समवेत राहिलेले प्रशांत जगताप यांची निष्ठा, अनेक माजी नगरसेवक यांचे सहकार्य तसेच विद्यमान आमदारांच्या नाराजीचा फायदा प्रशांत जगताप यांना होणार आहे. हिंदुत्वाचा केलेला अंगीकार आणि राबवलेली प्रचार यंत्रणा याचा फायदा मनसेचे उमेदवार साईनाथ बाबर यांना होणार आहे. माजी आमदार महादेव बाबर यांनी ओबीसी समाज आणि शिवसैनिक एकत्र करून गंगाधर बधे यांच्यासाठी प्रचार केला. त्याचा कितपत फायदा होईल मी आगामी निवडणुकीत कळेल. हडपसर विधानसभा मतदारसंघात जरांगे फॅक्टरचा देखील प्रभाव आहे. मनोज जरांगे पाटील यांनी महायुतीच्या विरोधात भूमिका घेतल्याने मराठा समाज महाविकास आघाडीला मतदान करेल असा कयास बांधला जात आहे. एकंदरीत मतदारांचा सत्तेतील महायुतीच्या विरोधात असलेला सूर विद्यमान आमदारांसाठी अडचणीचा आहे, तर शरद पवार यांना वाढता प्रतिसाद महाविकास आघाडीसाठी पूरक आहे. हडपसर मतदारसंघात सुशिक्षित आणि स्लम मतदार मोठ्या संख्येने आहे. पैशाचा महापूर असला तरी आता येथील नागरी समस्या प्रचंड असल्याने त्या नाराजीचा फटका बसेल अशी परिस्थिती आहे.
वीस रोजी मतदान होत असून मतदार उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद करतील, पुन्हा त्याच आमदारांना निवडून देतील की बदलाचा इतिहास कायम ठेवतील ते तेवीस तारखेला निकाल लागल्यावर कळेल.